निवडणुकीत सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाची जाणीव आपण सदैव ठेवू, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बारणे यांची ग्वाही. Gavchi Khabar Newsने या मेळाव्याचा घेतलेला हा वृत्तांत. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी खासदार बारणे यांनी तालुक्यात केलेल्या विविध विकास कामांचा आढावा सादर केला. शासकीय योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अजूनही याबाबत अनेक विकास कामे प्रस्तावित आहेत, असे त्यांनी सांगितले. मावळचे मतदार विकासाच्या बाजूनेच मतदान करतील, असा विश्वास बारणे यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीनंतरही महायुती कायम राहणार आहे. महायुतीच्या वतीने भविष्यात कोणाला संधी दिली जाईल याचा निर्णय केंद्र व राज्याचे नेतृत्व घेईल, परंतु निवडणुकीत सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाची जाणीव आपण सदैव ठेवू, अशी ग्वाही बारणे यांनी दिली आहे. यावेळी खासदार बारणे, आमदार शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस हनुमंत पिंगळे, दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, भगवान भोईर, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा उमाताई मुंडे, कर्जतचे तालुकाध्यक्ष भगवान चंचे, खालापूरचे तालुकाध्यक्ष संतोष बेलमारे, तसेच HR Patil, Bharat Bhagat, Shivaji Kharik, Ankit Sakhare, Rajnitai Dhule, Surekha Khedkar, Prachi Patil, Sambhaji Jagtap, Swapnil Bhalkar, Akshay Pingale, Bhai Kotwal, Hiraji Patil आदी पदाधिकारी उपस्थित होते.
येणाऱ्या कालावधीमध्ये या संपूर्ण परिसराचा विकास या माध्यमातून करण्याची देखील गरज आहे. पनवेलला नवीन विमानतळ होत आहे. पनवेल रेल्वे स्टेशन अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम करतो. त्या ठिकाणी मेट्रो आणण्याचं काम करतोय आणि भविष्यामध्ये ती मेट्रो खोपोलीपर्यंत येण्याचं काम मसूरकर साहेब नक्की करण्याचं काम आपण करू. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशाला एक वेगळ्या प्रकारचं आर्थिक रूप देण्याचं काम होत आहे. सन्माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरती भारत देश एक शक्तिशाली देश करण्याचं काम होत आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे विकासात्मक काम झाले त्या विकासाला आपण पहा. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये गेल्या 60-65 वर्षामध्ये झालेलं न झालेलं काम आपण करण्याचं काम करतो. देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून एक नवीन मार्ग या कर्जत खालापूरमध्ये आपण निर्माण केला. कल्याण मुरबाड कर्जत भीमाशंकरला जाणारा मार्ग तो कर्जत आणि मावळ तालुक्यातून जातोय. तो मार्ग मंजूर करण्याचं काम मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून केलेलं आहे.
आणि हा मार्ग करत असताना या मतदारसंघामध्ये पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सडक पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. अनेक या परिसरातले बांधव एकविरा देवीला जातात. कोळी बांधवाचं श्रद्धास्थान असलेली एकविरा देवी, त्याचा कायापालट करण्याचं काम आपण हाती घेतलं. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या स्थानाला तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणाचा दर्जा दिला. ज्या पद्धतीने राज्यामध्ये पंढरपूर देवस्थान असेल, तुळजापूर देवस्थान असेल, महालक्ष्मीचं देवस्थान असेल, त्या पद्धतीने तीर्थ विकास प्राधिकरणाचा दर्जा एकविरा देवीला देऊन त्या परिसरामध्ये येणारा पर्यटक असेल, भाविक असेल, ज्याला जाण्यासाठी गैरसोय होती त्या ठिकाणी रोपवेची व्यवस्था करण्याचं काम देखील भविष्यामध्ये आपण करतोय. आणि अशाच पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे केलेलं काम, मी केवळ कर्जत खालापूरच्या परिसरामधल्या योजना सांगितल्या. पुणे जिल्ह्यामधून मी ज्या परिसरातून येतो, चिंचवडला केंद्र सरकारचं आपण पासपोर्ट कार्यालय आणलं, पनवेलला पासपोर्ट कार्यालय मंजूर घेतलं, भविष्यामध्ये ते देखील चालू होईल. पनवेल ते जेएनपीटीला जाणारा 8 लेनचा रस्ता केल्या गडकरींच्या माध्यमातून मावळ तालुक्यामध्ये तळेगावपासून चाकणला जाणारा शिक्रापूर वाया जोडणाऱ्या मार्गाला जवळपास 3600 कोटी रुपये केंद्र सरकारने मंजूर करून घेतले. त्याच पद्धतीने मावळ तालुक्यातून चांदणी चौकाचा पुण्याकडे जाणारा, कोल्हापूरला जाणाऱ्या रस्त्याला जवळपास 7700 कोटी रुपये केंद्र सरकारने मंजूर करून त्याच्या देखील निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. केवळ मंजुरी केली नाही, त्या कामाच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. याच पद्धतीने काम करत असताना या परिसरातील सर्वसामान्य माणसाबरोबर राहून सातत्यानं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला जे प्रश्न विचारतात त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुमचं काम दाखवण्यासारखं काही नाही. तुम्ही या निवडणुकीमध्ये केवळ उमेदवार म्हणून 13 तारखेपर्यंत दिसाल. येणाऱ्या 13 तारखेला या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता 100% माझ्याबरोबर, विकासाबरोबर, कामाबरोबर राहील. देशामध्ये नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारबरोबर राहील. 13 तारखेला या व्यक्ती तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसणार पण नाही. मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 10 वर्ष विकासाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध कामाच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी आहे. राज्यामध्ये स्थित्यंतर घडली. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्याला मोठा निधी या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलं, त्यांनी देखील नाकारून चालणार नाही.
आपण काम करत असताना दूरदृष्टीने काम या परिसरामध्ये करतोय. राजकीय व्यासपीठावरती, राजकीय पटलावरती काम करत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.